अशोकराव पाटील वऱ्हाडी ढाबा, फॅमिलीकरिता उत्तम व्यवस्था.
अशोकराव पाटील वऱ्हाडी ढाबा, एकदा भेट दिली की पुन्हा पुन्हा येण्याची हमी.
चविष्ट वऱ्हाडी जेवण, धमाल वातावरण, घरगुती पद्धतीने तयार केलेले रुचकर पदार्थ, मस्ती, गप्पा, झक्कास जेवण.
येवा, खा आणि आमचा पाहुणचार मनसोक्त अनुभवून जा. अशोकराव पाटील वऱ्हाडी ढाबा, एकदा आलात की परत यालच.
आमचा पत्ता राम मेघे चौक, राम मेघे इंजिनिअरिंग कॉलेजजवळ, नवीन बायपास, बडनेरा.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, अमरावती जिल्हा MH sport karate association Amravati, Narayanrao Rana महाविद्यालय बडनेरा, राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेरा व the fighter sports club Amravati यांचा संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा याकरिता निशुल्क ग्रीष्मकालीन क्रीडा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा समारोप बडनेरा नवी वस्ती परिसरातील कपिल बुद्ध विहाराच्या सभागृहात करण्यात आला.
या उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिरामध्ये मागील अनेक कित्येक आठवड्यांपासून या शिबिराच्या माध्यमातून असं म्हणतात की आमच्या सोनल सरांनी काय कमावलं, आणि मग सोनल सरांनी जर काही कमावलं असेल तर या ठिकाणी बसलेला हा वर्ग आहे, हे विद्यार्थी आहे, या क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवणारे विद्यार्थी आहे. यांच्या पालकांना माहिती आहे की माझ्या मुलाला संस्कार देणारा, क्रीडा क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवून घेणारा हा सोनल सर आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.
उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये अवास्तव बाबींना महत्त्व न देता क्रीडा शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकास साधण्याचा प्रयत्न दरवर्षी ग्रीष्मकालीन शिबिराच्या माध्यमातून करण्यात येत असल्याचे मुख्य प्रशिक्षक सोनल रंगारी यांनी याप्रसंगी स्पष्ट केले.
जिल्हा amateur sport karate association Amravati, Narayanrao Rana महाविद्यालय बडनेरा, तसेच राजेश्वर युनियन हायस्कूल बडनेरा व.
फायटर स्पोर्ट क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने हा आमचा उन्हाळी प्रशिक्षण शिबिर 24 एप्रिल 2025 ते 10 जून 2025 पर्यंत होता, परंतु 3 दिवस अगोदर
नियमित शारीरिक तंदुरुस्तीसाठी व्यायाम, कराटे, योगा, मार्शल आर्ट, शिवकालीन मर्दानी खेळ, रोप स्किपिंग, संरक्षण, बुद्धिबळ, मैदानी खेळ व व्यक्तिमत्व विकास याबाबत प्रशिक्षण देण्यात आले. या शिबिराच्या समारोपीय कार्यक्रमांमध्ये प्रमुख अतिथी म्हणून माजी मनपा स्थायी समिती सभापती प्रकाश बनसोड, प्रमुख अतिथी प्राध्यापक अमोल मिलखे, गजानन सावंत, सुभाष बेलेकर, विपिन सर, स्नेहल फोनकर आदी प्रमुख अतिथी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहत राहा BCN news channel.